श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयामध्ये नॅक कमिटीचे उत्साहात स्वागत. नॅक कमिटी ही दर 3 वर्षाला प्रत्येक महाविद्यालयात जाऊन तिथले परीक्षण करत असते व तिथल्या काही त्रुटी असेल तर त्रुटी शोधून काढते व त्या त्रुटींवर काही उपाय करता येत असेल तर ते देखील पाहते. यावेळेस माजी विद्यार्थिनी व आजी विद्यार्थिनी यांचा मेळ घडून येत असतो. यावेळी पालकांनासुद्धा बोलवले जाते व पालकांसोबत चर्चा केली जाते. अशाच नॅक कमिटीच्या काही कार्यक्रमाचे चित्र मी समोर आपल्या आणत आहे. यावेळेस प्राध्यापिका छाया कोकाटे यांनी उत्तमरित्या आयोजन केले होते. महाविद्यालयामधील सर्वच प्राध्यापक कर्मचारी यांनी नॅक कमिटीच्या स्वागतासाठी पूर्णपणे यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत राहिले होते. यावेळेस कॉलेजला सुशोभित करून अनेक रंग रांगोळी काढून उत्तमरित्या त्यांचे स्वागत केले होते. प्रत्येक डिपार्टमेंट हे सुंदररित्या सजवून प्रत्येक प्राचार्याने आपल्या आपल्या डिपार्टमेंटची पूर्णपणे चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडलेली दिसून आली होती. यावेळेस महाविद्यालयामधील माजी विद्यार्थिनींनी एकमेकीला भेटल्यानंतर अनेक वर्षांनी आनंद व्यक्त करत या नॅक कमिटीचे स्वागत करत त्यांनी विचारलेल्या सर्वच प्रश्नांचे चांगले उत्तर दिले. यावेळेस माजी विद्यार्थिनींकडून काही शिल्लक अमाऊंट प्रत्येकीकडून आपल्या स्वइच्छेने घेण्यात आली होती आणि या जमा झालेल्या रकमेमधून RO plant मोठ्या प्रमाणात उभा करण्यात आला. तो माजी विद्यार्थिनींच्याच हस्ते प्राध्यापिका प्राचार्या छाया कोकाटे यांनी त्यांना लोकार्पण करून स्वागत करून सर्वांनाच ते RO plant दाखवले. यावेळेस माजी विद्यार्थिनी त्यांच्याकडून फुल ना फुलाची पाकळी दिल्याचा आनंद व्यक्त करत होत्या. यावेळेस सर्वच प्राध्यापिकांनी आपल्या माजी विद्यार्थिनींना भेटून खूप आशीर्वाद दिले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. माहेर म्हणून संबोधित झालेल्या आपल्या महाविद्यालयात माजी विद्यार्थिनींनी पूर्णपणे आनंद घेत उत्साह साजरा केला. इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे. पुन्हा एकदा अशाच चॅनलला, आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व अशाच बातम्यांसाठी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.